नमस्कार. पणदरे गावचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य सत्यजित संभाजी जगताप उर्फ पिनू भैया यांनी काल अचानक आपल्या सदस्यपदाचा राजीनामा दिल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून चर्चेला चांगलंच उधाण आलंय. सत्तेच्या हव्यासापोटी सुरू झालेल्या विकृत व गलिच्छ राजकारणाला कंटाळून त्यांनी हा राजीनामा दिल्याचं समजतंय. एका बाजूला त्यांच्या परिवाराची सलग पंचवीस ते तीस वर्षाची राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी अनेक गाव पुढारी मागील कित्येक वर्षापासून पुढे सरसावलेले असताना त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या मातोश्रींनी व त्यांनी स्वतः आपल्या आपल्या कारकिर्दीत उत्तम कारभार करीत गावाला विकास प्रक्रियेत सर्वात पुढे ठेवलं होतं. मात्र आज अचानक त्यांनी आपल्या सदस्यपदाचा राजीनामा दिल्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. त्यांच्या कुटुंबियांच्या मागील राजकीय वाटचालीचा विचार केला तर त्यांचे वडील संभाजी धनसिंग जगताप यांनी पाच वर्ष उपसरपंचपदी तर पुढील पाच वर्ष सदस्यपदी समर्थपणे काम पाहिले. त्यांच्या पाठोपाठ स्वतः सत्यजित जगताप यांनी सलग पाच वर्ष उपसरपंच पद भूषवलं व आपल्या कारकिर्दीत अनेक कामं मार्गी लावली. गावाच्या लौकिकात भर घालण्याचं काम त्यांनी आपल्या कारकिर्दीत केलंय. त्यानंतरच्या काळात त्यांच्या मातोश्री मीनाक्षी संभाजी जगताप यांनी देखील लोकनिर्वाचित सरपंच म्हणून सलग पाच वर्षाच्या कारकिर्दीत गावात दर्जेदार कामांवर लक्ष केंद्रित केलं होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंधरा सदस्य मंडळात एक विरुद्ध चौदा असं संख्याबळ असताना देखील त्यांनी पाच वर्ष समर्थपणे अत्यंत सुंदर कारभार करीत गावचा नावलौकिक वाढवण्यात हातभार लावला होता. उल्लेखनीय बाब ही की त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव देखील मांडण्यात आला होता. त्याही या अविश्वास ठरावाला अत्यंत समर्थपणे सामोऱ्या गेल्या होत्या. यावेळी जगताप कुटुंबियांवर भरभरून प्रेम करणाऱ्या गावातील जनतेनं मतदान पेटीतून हा अविश्वास ठराव फेटाळून लावला होता. तर नंतरच्या काळात पुन्हा सत्यजित संभाजी जगताप ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून निवडून आले. या पंचवार्षिकमध्ये त्यांचे आठ सदस्य निवडून आले होते. मात्र गावचा खोळंबलेला विकास, विकास प्रक्रियेत मागे पडलेला गाव व गावात सुरू झालेलं गलिच्छ राजकारण याला कंटाळून त्यांनी सदस्यपदाचा राजीनामा दिलाय. चालू पंचवार्षिकमध्ये सत्ताधाऱ्यांचं संख्याबळ असताना देखील त्यांना समर्थपणे गावचा कारभार हाकता येत नाही, त्याचं खापर ते विरोधकांवर फोडताना दिसतायत. त्यामुळे आपला सुसंस्कृतपणा जपत गलिच्छ राजकारणाचा व गावच्या अधोगतीचा आपल्याला साक्षीदार व्हायचं नाही या विचाराने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याची भावना त्यांच्या समर्थकांमधून व्यक्त होताना दिसते. त्याचबरोबर येणाऱ्या काळात इतरही सदस्य राजीनामा देणार असल्याचं खात्रीशीर वृत्त आमच्या हाती आलंय. त्यामुळे पणदरे गावच्या राजकीय सारीपाटावर पुढील काळात नेमकं घडतंय तरी काय हे पाहणं देखील औचित्याचं ठरणार आहे.